जाफराबाद भोकरदन मतदारसंघातील सर्व बांधवांना जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी. वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून जाफराबाद भोकरदनची विधानसभा निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रचारासाठी ज्यांनी या ओबीसीसाठी जीवाचं रान करून एक फार मोठा संघर्ष उभा केला आणि ओबीसीच्या आरक्षणाचं हक्क अधिकाराचं संरक्षण करण्याचं काम केलं, असे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे <coughs> यांची जाहीर सभा परवा दिनांक 15 <coughs> नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता बाजार गल्ली हनुमान मंदिरा शेजारी टेंभुर्णी या ठिकाणी ठेवलेली आहे. मी जाफराबाद भोकरदन मतदारसंघातील आणि एकूणच परिसरातील जालना जिल्ह्यातील सर्व बांधवांना याद्वारे नम्र विनंती करतो की माझ्या प्रचारासाठी होत असलेल्या या सभेसाठी आपण आवर्जून यावं. मी विनंती करतो, आपण कोणत्याही पक्षात काम करत असा, कुठल्याही संघटनेत काम करत असा, कोणत्याही नेत्याच्या सोबत आपण काम करत असाल, परंतु तुमच्यासाठी, तुमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून एक फार मोठं आंदोलन उभं केलं, त्यांच्यावर 2 वेळा हमला झाला, असे हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे हे परवा तुम्हाला भेटायला येत आहेत. म्हणून मी नम्र विनंती करतो की तुम्ही माझे मतदार असाल नसाल, आम्हाला मतदान कराल न कराल हा मुद्दा नाहीये, परंतु ज्या लोकांनी तुमच्यासाठी, तुमच्या लेकरा बाळांसाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं, हे दोन संघर्ष योद्धे तुमच्या भागामध्ये पहिल्यांदा येत आहे. <coughs> वडीगोद्री या ठिकाणी आंदोलन चालू असताना सबंध महाराष्ट्रापासून हजारो लाखोच्या संख्येनं लोक त्यांना भेटायला, त्यांना पाहायला, त्यांना ऐकायला येत होते. परंतु हे दोन्ही संघर्ष योद्धे या जाफराबादच्या भोकरदनच्या भूमीमध्ये पहिल्यांदा येत आहे. म्हणून यांचं स्वागत ताकदीनं होणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्यांना ऐकण्यासाठी आपण आवर्जून यावं ही नम्र विनंती करतो. परत एकदा सांगतोय की परवा दिनांक 15 रोजी संध्याकाळी 7 वाजता बाजार गल्ली हनुमान मंदिरा शेजारी टेंभुर्णी तालुका जाफराबाद या ठिकाणी मोठ्या संख्येनं यावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.